परंतु जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उमेदवारी नाकारण्याचं काम झालं. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभेचे मतदारसंघ राखीव आहेत. बाजूला असणारा माळशिरस विधानसभा मतदारसंघ, तिथं सुद्धा चार वेळेची चौथी टर्म आहे, तिथं सुद्धा जाणीवपूर्वक बौद्ध समाजाच्या उमेदवाराला डावलण्याचं काम झालं. सोलापूरची लोकसभा सुद्धा याच पद्धतीची आहे साहेब. आणि मग एक लोकसभा आणि दोन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या चारही टर्ममध्ये बौद्ध समाजाला जाणीवपूर्वक डावलून इतर समाजाला उमेदवारी देऊन, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शासनकर्ती जमात व्हा, परंतु आम्हाला निवडणुकीच्या मैदानामधून पहिलं बाहेर काढलं जातं आणि मग आम्ही शासनकर्ती जमात कसे होणार? म्हणून गेले 5 वर्ष झालं आपण पाहताय, या मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता असेल, मागल त्याला पाणी असेल, शिक्षणाच्या बाबतीमध्ये कित्येक संस्थेला CSR फंडातून आर्थिक मदत करणं असेल, आरोग्यविषयक मदत करणं असेल. राजरत्न साहेब, इथं दुष्काळासारखी भीषण दाहकता गेल्या 2 महिन्यापूर्वी पडली आणि मोहोळ तालुक्यामध्ये 15-15, 20-20 दिवस, महिना महिना पाणी येत नव्हतं. हे मोहोळ शहर नॅशनल हायवे क्रमांक 9 वरचं अत्यंत 50-60 हजार वस्तीचं हे शहर, पण पाण्यासाठी माझ्या आई बहिणी, माता बहिणी अक्षरशः टाहो पडत होत्या. नगरपालिका पाणी देऊ शकत नव्हती, इथं शहरात पाणी नव्हतं. अशा वेळेला हा बाबासाहेबाचा भीमाचा बच्चा म्हणून मी पुढं आलो आणि 24,000 लिटरचे 15 टँकर आंबेडकर साहेब या मतदारसंघामध्ये लोकांची तहान भागवण्यासाठी सोडले आणि 15 टँकरनं 70 दिवस या मोहोळच्या जनतेला पाणी पाजवण्याचं काम करत होतो.